अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढेच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, पितृपक्ष सुरू होऊन अगदी 5 दिवस झालेले आहेत. 18 तारखेपासून पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे आणि बरोबर 22 तारीख आहे. पितृपक्ष संपण्यासाठी अवघे काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. हा पितृपक्ष पितृपंधरवडा संपण्याच्या आत तुम्हाला पिंपळाच्या झाडाला आवर्जून आठवणीने ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर या पितृपक्षाच्या पंधरवड्यामध्ये तुम्ही ही एक वस्तू पिंपळाच्या झाडाला अर्पण केली तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला लागलेला जो पितृदोष आहे हा क्षणात शांत होईल, पितृदोष नष्ट होईल. बघा, हा पितृपंधरवडा, हा पितृपक्षाचा जो कालावधी आहे हा पितरांसाठी समर्पित आहे. या 15 दिवसांमध्ये पितरांना शांत करण्यासाठी आपण तर्पण करतो, श्राद्ध घालतो, दानधर्म करतो, उपाय सेवा करतो, असंख्य गोष्टी करतो. कारण सगळ्या दोषांपैकी पितृदोष हा सर्वात वाईट आणि सर्वात भयानक दोष मानला जातो. जेव्हा पितृदोष आपल्याला किंवा आपल्या कुटुंबाला किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याला लागतो तेव्हा घरामध्ये विघ्न यायला लागतात, अपघात व्हायला लागतात, अडीअडचणी येतात, प्रत्येक कामात अपयश यायला लागतं, सतत काही ना काही म्हणजे सतत आपल्या घरामध्ये वाद व्हायला लागतात, एकोपा संपून जातो, आजारपण येतं, अशा अनेक गोष्टी घडतात. ज्यांच्या घरामध्ये ह्या गोष्टी घडत असतील, मुलांचं लग्न न जुळणे किंवा नोकरीमध्ये उद्योगधंद्यामध्ये यश न मिळणे किंवा घरामध्ये एखाद्या व्यक्तीला मूल न होणे, मूल झाल्यास ते सतत अपंगत्व त्या मुलाला असणे, जर अशा काही गोष्टी घडत असतील, अशा समस्या येत असतील तर समजून जा की खूप मोठा पितृदोष आहे. आणि हा पितृदोष नष्ट करण्यासाठी या पितृपक्षामध्ये आपण जे जे उपाय करतो, ज्या ज्या सेवा करतो, ह्या सगळ्याच सेवा पितरांसाठी समर्पित असतात. बघा, बऱ्याच लोकांना 15 दिवसामध्ये उपाय सेवा करण्यासाठी वेळ असतो तर बऱ्याच लोकांना वेळ नसतो. आपण नोकरीसाठी बाहेर पडत असतो किंवा एवढ्या जबाबदाऱ्या आपल्यावरती असतात की आपण ठरवूनही या गोष्टी करू शकत नाही किंवा ठरवून आपल्याकडनं ह्या गोष्टी होत नाही. मग अशा वेळेस या 15 दिवसामध्ये या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आत्ता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे, फक्त हा एक उपाय जरी तुम्ही केला, फक्त पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू जरी या 15 दिवसामध्ये तुम्ही अर्पण केली तरीही कितीही मोठा असणारा पितृदोष नष्ट होईल, पितर जे आहेत ते शांत होतील, पितरांचा श्राप जो आहे हा नष्ट होईल, पितरांचा आशीर्वाद मिळेल आणि तुम्हाला मोठ्यातील मोठ्या प्रखर पितृदोषातून मुक्तता मिळेल.
मग अत्यंत प्रभावी उपाय आहे. जे लोक खूप काही करत आहेत तर त्यांनीही हा उपाय करायचा आहे आणि ज्यांना वेळच नाही आहे, काही प्रयत्न करूनही आम्हाला वेळ नाही आहे, तर त्यांनी या 15 दिवसात कधीही हा उपाय 5 मिनिटाचा फक्त करायचा आहे. या उपायाने नक्कीच पितर शांत होतील, आशीर्वाद देतील आणि ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये लागलेला जो पितृदोष आहे हा नष्ट होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या 15 दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्हाला जिथे शक्य होईल तिथे तुम्हाला दान करायचं आहे. पितरांच्या नावाने छोटी मोठी कुठलीही गोष्ट, एक 5 रुपयाची गोष्ट असेल, तीळ असतील किंवा खायची एखादी गोष्ट असेल, काळ्या तेलात तळलेला एखादा पदार्थ असेल किंवा काळ्या रंगाचे वस्त्र असतील, चपला असतील, कुठल्याही गोष्टी तुम्ही शक्यतो काळ्या रंगाच्या वस्तू दान करण्याला जास्त महत्त्व आहे म्हणून काळ्या सांगितल्या. मग कुठल्याही वस्तू तुम्ही पितरांच्या स्मरणार्थ पितरांच्या नावाने या 15 दिवसामध्ये दान करायचे आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे जर तुमच्या घरातील एखादा व्यक्ती म्हणजे वारलेला असेल आणि त्या व्यक्तीचा तुम्हाला माहिती आहे की त्या व्यक्तीचा आत्मा माझ्या घरामध्ये आहे, बऱ्याच वेळा आपल्याला ते जाणवतं, बऱ्याच वेळा आपल्याला ते समजतं, तर अशा वेळेस त्या व्यक्तीचं या 15 दिवसामध्ये तुम्हाला श्राद्ध घालून घ्यायचं आहे. या 15 दिवसात जर त्या व्यक्तीसाठी तुम्ही श्राद्ध घातलं तर त्या व्यक्तीचा आत्मा तृप्त होईल, तुमच्या घराला लागलेला जो दोष आहे तो नष्ट होईल. त्याच्यानंतरची तिसरी गोष्ट बघा, तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही मुंग्या येत असतील, छोटे काही पक्षी किडे तुम्हाला अचानक आता जाणवत असतील, कारण असं म्हटलं जातं की या 15 दिवसांमध्ये जे अतृप्त पित्र असतात हे या 15 दिवसांमध्ये स्वर्गलोकावरून आपल्या पृथ्वीतलावरती आपल्या घराच्या अवतीभोवती आलेले असतात आणि ते कावळ्याच्या रूपात असू शकतात, कुत्र्याच्या रूपात असू शकतात, गायीच्या रूपात असू शकतात, किडे मुंग्यांच्या रूपात असू शकतात, कावळ्याच्या रूपात असू शकतात. तर असे किडे मुंगे कावळ्या गाय कुत्रं तुमच्या घराच्या आजूबाजूला सतत तुम्हाला घुटमळताना भटकताना जर दिसत असेल तर त्यांना तुम्हाला खाण्यासाठी काहीतरी द्यायचं आहे, जेणेकरून पितरांचा श्राप नष्ट होईल. तुम्ही त्यांना ते खाऊ घातल्याने ते शांत होतील, त्यांचा आत्मा तृप्त होईल आणि जेव्हा त्यांचा आत्मा तृप्त होईल तेव्हा ते तुम्हाला आशीर्वाद देतील आणि जेव्हा त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल तेव्हा तुमच्या आयुष्यातील असंख्य अडचणी सुटत जातील. या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत आणि त्याच्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. याच्यासाठी कुठल्याही पिंपळाच्या वृक्षाजवळ जायचं आहे. घराच्या आजूबाजूला कुठेही असेल, गावात असेल, परगावी असेल, जिथे तुम्हाला माहिती पिंपळाचा वृक्ष आहे तिथे जायचं आहे. पिंपळ वृक्षावरती पितरांचा वास असतो, पिंपळ वृक्षावरती दैवी शक्तीचा वास असतो. या 15 दिवसांमध्ये पित्र कुठे आले असतील, म्हणजे पूर्वज कुठे आले असतील किंवा आले नसतील, पण आवर्जून पिंपळाच्या झाडावरती पूर्वज असतात आणि असतातच. या 15 दिवसांमध्ये या पिंपळाच्या झाडाचं महत्त्व हे खूप जास्त आहे. आपल्याला काय करायचं आहे तर एक छानपैकी कणकेचा दिवा बनवून घेऊन जायचा आहे. दिव्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. दिव्याची वात दक्षिण दिशेला करायची आहे आणि ही वात प्रज्वलित करून तुम्हाला या दिव्यामध्ये एक चिमूटभर काळ्या रंगाचे जे तीळ असतात ते तीळ घालायचे आहेत. ठीक आहे. यानंतर आपल्याला एक लोटाभर पाणी घेऊन जायचं आहे. एक तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर मीठ घालायचं आहे, एक चिमूटभर हळद घालायची आहे आणि एक चिमूटभर तुम्हाला त्याच्यामध्ये काळे तीळ घालायचे आहेत. आता हे जे पाणी आहे हे तुम्हाला त्या पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पिंपळ वृक्षाचं जे मूळ आहे, खोड आहे, याला दोनही हातांनी स्पर्श करायचा आहे आणि माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे. कारण याच पिंपळ वृक्षावरती माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचाही वास आहे. जेव्हा तुम्ही या झाडाला स्पर्श कराल आणि जेव्हा तुम्ही यांचं स्मरण कराल तेव्हा माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होतील आणि त्यावेळेस तुम्ही एखादी इच्छा व्यक्त करत असाल तर ती इच्छा ते नक्कीच पूर्ण करून देतील. पिंपळाच्या वृक्षाला तुम्हाला 11, 21, 51 किंवा 108 जेवढ्या तुम्हाला शक्य आहे तेवढ्या वेळा तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तिथे तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि त्याच्यानंतर या पिंपळाच्या वृक्षाजवळ थोडीशी माती तुम्हाला बाजूला करायची आहे. जे खोड आहे तेथील थोडीशी माती तुम्हाला बाजूला करायची आहे आणि त्या मातीमध्ये तुम्हाला एक मूठभर अख्खे तीळ घालायचे आहेत. पिंपळ वृक्षाजवळ जर या 15 दिवसामध्ये म्हणजे त्या मातीत तुम्ही जर एक मूठभर तीळ तुम्ही जर तिथे अर्पण केले आणि पुन्हा त्याच्यावरती माती जी आहे ती तुम्हाला ठेवायची आहे, म्हणजे माती तुम्हाला लेवल करायची आहे. जर हे मूठभर तीळ तुम्ही त्या पिंपळ वृक्षाच्या खोडाजवळ जर दाबले तर लक्षात ठेवा, कितीही प्रखर असणारा पितृदोष नष्ट होईल. कितीही कितीही पितरांचा त्रास असेल तर त्यातून तुमची मुक्तता होईल. हा उपाय 15 दिवसातून फक्त एकदाच कुठल्याही वारी तुम्ही करू शकता. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. अत्यंत साधी सोपी माहिती सांगितलेली आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच आपले पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.